कोल्हापूर जोतिबा मार्गावर मालवाहू कंटेनर अडकला, सहा तास वाहतूक ठप्प, वाहनाच्या लांबच लांब रांगा. कोल्हापूर जोतिबा या प्रमुख मार्गावर मालवाहू कंटेनर अडकल्यामुळं सुमारे सहा तास वाहतूक ठप्प होऊन वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
कोल्हापूर ते जोतिबा डोंगर या प्रमुख मार्गावरील चोरखिंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरात कर्नाटकातून आलेला एक मालवाहू कंटेनर चालकाच्या चुकीमुळे रस्त्याच्या मधोमध अडकला गेला. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कोल्हापूरहून के एकोणतीस सी चोवीस अडतीस या क्रमांकाचा एक मालवाहू कंटेनर चालकाला रस्ता लक्षात न आल्यानं तो चुकून जोतिबा डोंगराकडे आला. जोतिबा डोंगर मार्गावर असणाऱ्या चोरखिंड या परिसरात आल्यावर त्या चालकाला आपण रस्ता चुकलो आहे हे लक्षात आलं. इथेच असणाऱ्या एका कच्च्या रस्त्यावर कंटेनर वळवून घेण्याच्या प्रयत्नात रस्ता अरुंद असल्यानं पूर्व पश्चिम अशा रस्त्याच्या मधोमध अडकून पडला. नेमका आज रविवार असल्यानं जोतिबा डोंगरावर येणाऱ्या भाविकांच्या वाहनांची मोठी वर्दळ होती. कोल्हापूरच्या दिशेने येणाऱ्या आणि जोतिबा डोंगरातून कोल्हापूरला जाणारी वाहनं या परिसरात अडकल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती. कोडोली पोलीस स्टेशनच्या भैरवनाथ पाटील आणि विलास बुचडे यांनीही गंभीर परिस्थिती हाताळून बऱ्यापैकी वाहतूक कोंडी आटोक्यात आणली होती. कंटेनरमध्ये सामान मोठ्या प्रमाणात भरल्यामुळे तो बाजूला काढण्यासाठी कोल्हापूरहून क्रेन मागवून घेण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.